हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे रविवार आणि आपल्याला जयसिंगपूरला ऑर्डर सगळी पोचवायच्या. लस्सी, श्रीखंड, आम्रखंड बसलोय मी पॅकिंगला. आता लस्सीच्या बॅग बॅगांवर डेट वगैरे आता हे करून झाल्या, फिक्स करून झाल्या. लस्सी पण बनवून तयार आहे. प्लॅन्टचं पण काम सकाळपासून आवरले. मी प्लॅन्टवर गेले नव्हते. उद्या ताकाची आपल्याला ऑर्डर आहे शंभर लिटर, त्यामुळं मी काही तिथलं शूट घेतलेलं नाही. आणि आपलं चाललं आहे बघा आता पॅकिंगला सगळी हे करून घ्यायची, मारून घ्यायची शिक्के वगैरे. दाखवते तुम्हाला मी शिक्के मारलेले. हे बघा, शिक्के मारून सगळे झाले तयार. सगळ्या एवढ्या बॅगा झाल्यात लस्सीच्या. आपल्याला पॅकिंगला घ्यायच्यात आता ह्या सगळ्या बॅगा. अकरा मे श्रीखंड, आम्रखंड आणि लस्सी द्यायची आपल्याला जयसिंगपूरला नेऊन. कोथळी म्हणून गाव आहे तिथे जवळच, तिथे एक शॉपमध्ये आपला माल सगळा असतो, ते द्यायचं सगळं नेऊन तिकडं. चाललंय बघा ही माझी तयारी आता. शार्प आता बारा वाजले असतील, आता बसणार आहे मी पॅकिंगला.
दुपारचे दोन वाजून वीस मिनटं झालेत आणि एवढी सगळी ही लस्सी चाळीस लिटर आपली पॅकिंग करून झाली. ही एक पिशवीत भरले मी इथं, ही अजून तशीच आहे. झाले सगळी पॅक करून. अकरा मे. आणि आता ही श्रीखंड पॅकिंगला घेतले मी, आता श्रीखंड पॅकिंग करणार आहे. एवढं दहा किलो द्यायचं आहे. दुपारचे तीन वाजलेत आणि चाललंय बघा आता माझं श्रीखंडचं पॅकिंग. श्रीखंड पॅकिंग अजून चालू आहे. दुपारी शार्प बाराला बसलोय मी पॅकिंगला, अजून काय पॅकिंग संपलेलं नाही, चालूच आहे अजून पॅकिंग. हे बघा श्रीखंड उलट दिसत असेल तुम्हाला कॅमेरामध्ये, श्रीखंड पॅकिंग चालू आहे. या सगळेजण श्रीखंड खायला. हे बघा बदाम त्याच्यात घालायला मी कट केलेत. श्रीखंडमध्ये बदाम पण आपण घालतोय. चाललंय आपलं माझं पॅकिंग. दिवस सगळं आज पॅकिंगमध्येच गेलाय. उद्या सगळा दिवस आता बासुंदीमध्येच जाईल आपला. आपल्याला बासुंदी आहे उद्या, ऑर्डर आहे परवाची बारा तारखेची, चौदा तारखेची ऑर्डर आहे. बासुंदी बनवायच्या उद्याच्याला. आणि सकाळी आपल्याला उद्या शंभर लिटर ताक पण बनवायचं आहे. मी घेईनच शूट, करेनच तुमच्याबरोबर शेअर मी उद्याचं रुटीन माझं. हे अजून तिकडे एवढं आहे श्रीखंड. पाव किलो श्रीखंडच्या बॅग आहेत ह्या, पाव के जी भरायचं चाललं बघा बॅग. हे कट केलेले आपण ड्रायफ्रूट पण त्यात ॲड करतोय. बदाम आहेत कट केलेले, बदाम पिस्ता आहे. आणि मग आपण व्यवस्थित पॅक करून मग आपण सिलिंग मारतोय.
पावणे चार वाजले दुपारचे आणि फायनली माझे श्रीखंडचं पॅकिंग सगळं झालं बघा. सगळं पॅक करून संपलं आहे आता माझं हे पॅकिंग. आणि आता मी हे पनीर पॅकिंगला घेणार आहे. पनीर आहे बघा, तीन आठशे चार किलो आहे, दोनशे ग्रॅम कमी. ह्याच्यात पण मला थोडंसं पनीर एक चार पाच बॅगा करायच्या दोनशे दोनशे ग्रॅमच्या शॉपीसाठी कस्टमर आहे त्यांच्यासाठी करायचं आहे आता हे. आणि झाले बघा चार वाजले, बारा वाजल्यापासून काम चालू आहे तरी माझं अजून पॅकिंग काही झालेलं नाही. फायनली चार वाजत आले आणि आपलं पनीरचं पॅकिंग पण आता झाले. चहा टी टाईम झाला आहे बघा. हे असं व्हाईट बॅगमध्ये आपलं पनीरचं पॅकेट आहे. आपलं फाउंड नाही अजून म्हणला आज ह्याचा पनीरचा, बाकी सगळे फाउंड आहेत. पनीर आपलं असं आहे बघा. हे झाले, मी चार फक्त पाकिट बनवून घेतलेत पनीरची. आणि आता चार वाजलेत, खूप कंटाळा आला आहे, खूप म्हणजे खूप. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेलच कंटाळा आला आहे. जरासं पाच मिनटं रेस्ट घेणार मी, मग नंतर पुढच्या रुटीनला लागायचं, चहा वगैरे घ्यायचा. चला तर मग कंटिन्यू पुढे माझा बघत राहा ब्लॉग आजचा. साडेचार वाजले दुपारची आणि आमच्याकडे केले बघा पावसानं सुरुवात. आज पहिला पाऊस आहे, पाऊस हा उन्हाळी पाऊस पहिला पडलाय बघा आमच्याकडे. कुणा कुणाकडे पाऊस पडलाय उन्हाळी पहिला आज, मला नक्की कमेंट करून सांगा. साडेचार वाजले बघा आता, पावसानं केले सुरुवात आता. वातावरण बघा, थोडं जोरात नाही पण लागलाय पडायला आपला थोडा थोडा. साडेचार वाजले दुपारचे आणि माझा चहा चाललाय बघा. पाऊस आणि मस्त मस्त गरम गरम चहा, या सगळेजण चहा घ्यायला. साडेचार वाजलेत आता आणि बाहेर पडायला लागलाय थोडा थोडा पाऊस. गरम तर होतेच खूप, पण पाऊस पण आहे. या सगळेजण चहा घ्यायला गरम गरम मस्त वाफाळलेला. बाहेर पाऊस आणि चहा, मस्त असा चहा घ्यायला या सगळेजण.
रात्रीचे साडेसहा वाजले. स सगळ्यांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि माझी चालल्या स्वयंपाकाची तयारी. मिस्टर गेले दूध आणायला प्लॅन्टला, कारण आता आपल्याला पन्नास लिटर सीताफळ रबडीची ऑर्डर आल्या, मंगळवारची ऑर्डर आहे ती. आणि बुधवारची पण एक नुसती प्लेन बासुंदीची पण एक ऑर्डर आहे. त्यामुळे आता दूध आणायला गेलं तर मिस्टरांनी माझं चाललंय बघा ही गवारीची शेंग निवडायचं, स्वयंपाक बनवून घेणार, सगळं बनवून घेणार, मग प्लॅन्टला जाणार मी. प्लॅन्टचं काम मग बघूया करायचं चाललंय बघा. आता माझं भाजी निवडून घ्यायची गवारीची. बघत राहा माझा पुढे ब्लॉग कंटिन्यू. रात्रीचे आता नऊ वाजत आले आणि माझा आजचा जेवणाचं बघा गवारीच्या गवारीची आमटी बनवली मी, बटाट्याची भजी बनवलेत, मिरची भाजली आणि भाकरी आणि भात. मिस्टर आता जेवायला येतात काय बघूया, कारण बासुंदी चालू आहे मशीनला. आता मी तर मी तर आता जेवणार आहे बघा, या सगळेजण जेवायला.